तो देव कसा आहे? विटेवरती उभा आहे. ज्याचे पाय सम आहेत आणि ज्याचे हात कमरेवरती आहेत तो देव कोणता? आ विठ्ठल. हे झालं त्याचं स्वरूप. देवाचं स्वरूप शास्त्रामध्ये दोन प्रकारे आलं. देवावो ब्रह्मणो मूर्ते मूर्तंच अमूर्त एवचा. पहिला देव आहे तो सगुण साकार आणि दुसरा देव आहे तो निर्गुण निराकार. सगुण साकार म्हणजे काय? समचरण दृष्टी विटेवरी साजरी किंवा सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. हे झालं भगवान परमात्म्याचं सगुण साकाराचं वर्णन. म्हणजे निर्गुण निराकार कसा? ऐका, निर्गुण निराकार म्हणजे जगद्गुरु श्री तुकोबाराय म्हणतात किंवा भागवत ग्रंथाचा पहिला श्लोक सचिदानंद रूपाये विश्वोत्पत्त्यादि हेतवे. हे झालं भगवान परमात्म्याचं निर्गुण निराकार. किंवा ज्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कुठल्याही प्रकारचा रंग नाही, रूप नाही आणि वर्ण नाही, तेव्हा भगवान परमात्मा म्हणजे निर्गुण निराकार. विठ्ठल. जगद्गुरु श्री तुकोबा ज्ञानानंत गगनाचे पावन, ज्ञानानंत गगनाचे पावन, नाही रूप वर्ण गुण छाया. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण नाही रूप वर्ण गुण जेते. जिथं रूप नाही, वर्ण नाही आणि गुण नाही तो भगवान परमात्मा म्हणजे निर्गुण निराकार. ऐका, हे काय झालं त्याचं स्वरूप झालं. आता स्वरूपाने लगेच पोरगी द्यायची का दादा? नाही ना. आता त्याचं काय कळायला पाहिजे? सामर्थ्य कळायला पाहिजे ना. तो भगवान परमात्म्याचं सामर्थ्य कसं आहे? भगवद्गीता त्या देवाच्या सामर्थ्याची थोरी सांगते. कसं आहे? गतीर भारता प्रभू साक्षी निवास सुरनम सुरत, किंवा म्या बोलविल्या वेदो बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणो हाले जोया जगाचे चाळीता. हे झालं भगवान परमात्म्याचं सामर्थ्य. किंवा माऊली हरिपाठामध्ये त्या देवाच्या सामर्थ्याचं वर्णन करतात. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न कळावे अर्थ उपनिषदा. हे झालं भगवान परमात्माचं सामर्थ्य. आता तुम्हाला दोन प्रकारे देवाची ओळख पटली. पहिला प्रकार देवाचं स्वरूप कळालं, दुसरा प्रकार देवाचं सामर्थ्य कळालं. पण लगेच पोरगी द्यायची का? आता लय महत्वाचं राहिलं महाराज. आता काय राहिलंय? नेमका त्या देवाचा स्वभाव आहे कसा? म्हणले मग देवाचा स्वभाव कसा आहे ते जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
भक्तारा के पाया पाशी, भक्तारा के पाया पाशी, भक्ता राखे पायापाशी, हा भक्ता राखे पायापाशी, दुर्जनासी संवारी, दुर्जनासी संवारी, दुर्जनासी संवारी, भक्ता राखे पायापाशी, भक्ता राखे पायापाशी.
हे झालं भगवान परमात्म्याचं स्वरूप. म्हणले देव काय करतो? ऐका बर का, देव भक्ताला जवळ करतो आणि दुर्जनाचा संहार करतो. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी. आता तिन्ही गोष्टी देवाची ना आपली ओळख झाली, मग माळ घालायला काय हरकत आहे का? ओळख झाली का ना देवाची ना आपली? तसं देव ओळखून परमार्थ करावा. म्हणले देवाचा स्वभाव कसा आहे? तो भक्ताला जवळ करतो, हा त्याचा स्वभाव. किंवा जगद्गुरु तुकोबाराय एके ठिकाणी म्हणतात, कृपावंत किती दीन बहु आवडत. देवा
बहु आहे करुणावंत, अनंत हे नाम, अनंत हे नाम, अनंत हे नाम.
भगवान परमात्मा स्वभाव तुकोबाराय सांगतात, बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. देवाचा स्वभाव करुणाकार आहे, कृपावंत आहे. ऐसा कृपेचा सागर उभा कटी कटी कर. तो भगवान परमात्मा चंद्रभागेच्या पंढरपूरच्या वाळवंटामध्ये जो उभा आहे हा त्याचा स्वभाव आहे. किंवा ऐका बरं का, या विश्वामध्ये दातृत्व नावाची शक्ती जी आहे ती देवाची आहे ना. आता प्रमाण माहिती सगळ्याला, जेने जीवा हा दिला दान, दिले इंद्रिय हात पाये, हे कुणी दिलंय सगळं? बोला की देवान दिलंय ना महाराज. आता हे काय त्याची कृपा नाही तर काय, त्याचा स्वभाव आहे ना. हा? मला सांगा बरं, दोन तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये फार मोठी रोग साथ आली होती. कोणती? कोरोना आली का नाही बरं? एवढा मोठा रोग आला की त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे नाही अख्ख्या जगातले कोट्यवधी लोक मरण पावले. पण आज तीन चार वर्षाच्या नंतर ह्या नृसिंह भगवान परमात्म्याच्या दरबारामध्ये दोन हजार चोवीसचं कीर्तन ऐकायला आपण इथं आहोत. ही कृपा कुणाची? देवाची. मग बहु आहे करुणावंत.
बर्वे झाले आजीवरी
वा
नाही पडलो तुझे आहारी
नाही नाही
वाचून आलो एक वरी.
तुम्हा उरले हरी तुम्हा समर्पण.
बरवे झाले आजीवरी, नाही पडलो मृत्यूचे आहारी, वाचून आलो एक उरले ते हरी तुम्हा समर्पण.
जगद्गुरु तुकोबाराय नाटाच्या अभंगामध्ये तुकोबारला सांगता, देवा उरलेलंय, आपण नाही म्हणत हे, आपण उरलं तरी संसाराला खर्च करतो है का नाही? पण तुकोबाराय म्हणता, देवा उरले ते हरी तुम्हा समर्पण. का? तुमच्यामुळं तर इथपर्यंत आलो ना. हा, ह्याच्या अगोदर कधी मृत्यूच्या आहारी पडलो असतो काय सांगता येत ना देवा, पण तुमची माझ्यावरती विशेष कृपा आहे म्हणून बरोबर बरवे झाले आजीवरी, नाही पडलो मृत्यूच्या आहारी. आपण सुद्धा तसंच म्हणायला पाहिजे, देवा बरं झालं दोन हजार एकोणीस ला वीस ला गेलो नाही. ही कृपा कोणाची आपल्यावरती? आणि दोन तीन वर्षाच्या नंतर महाराज आपण या धर्ममंडपामध्ये आहोत, ही देवाची कृपा आहे. मला सांगा बरं, ह्याच्यातला एक तरी माणूस मेलाय का? <laughs> मेलाय कोणी ह्याच्यातलं? नाही ना. ही कृपा आपल्यावर नाही ना महाराज देवाची. किती कृपा आहे देवाची सांगू तुम्हाला, ऐका. मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये एक ऐंशी वर्षाचे बाबा राहत होते.
कोट्यावधीची प्रॉपर्टी महाराज, करोडो रुपयाची संपत्ती आणि वारकरी, गळ्यामध्ये तुळशीची पवित्र माळ, भगवान परमात्माचे नाम साधना चालू होती. दुर्दैवाने वयाच्या ऐंशीव्या वर्षी हृदयविकाराचा झटका आला, हार्ट अटॅक आला. त्यांना दोन पोरं, पळत पळत दवाखान्यामध्ये नेलं, डॉक्टरनी चेक केलं, डॉक्टरनी सांगितलं मुलांना, हे बघा बाबांना हार्ट अटॅक आलेला आहे, मग बायपास ऑपरेशन करावं लागन, ताबडतोब करावं लागन. पोरं म्हणले डॉक्टर साहेब काय करायचे ते करा, पैशाचं काय टेन्शन घेऊ नका, काय पैसे लागायचे असतील ते लागू द्या, पण आमचे बाबा व्यवस्थित झाले पाहिजेत, बाबा तंदुरुस्त झाले पाहिजेत. ऑपरेशनाची तारीख ठरली, वेळ ठरली, अमेरिकन मोठमोठे डॉक्टर बोलवले, बाबांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. तीन तास ऑपरेशन चाललं. किती सर? तीन तास ऑपरेशन चाललं. तीन तासामध्ये ऐंशी वर्षाच्या बाबाचं हृदय बाजूला काढून ठेवलं, ब्लॉक झालेल्या नसा व्यवस्थित केल्या, हृदय जिथली तिथं ठेवलं, टाके वगैरे दिले. बाबांनी एक महिना त्या दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये आराम केला. एका महिन्याच्या नंतर त्या ऐंशी वर्षाच्या बाबाला एक डिस्चार्जचा कागद दिला आणि त्या कागदाच्या पाठीमागून दुसरा एक कागद दिला. कोणता कागद असेल तो? बिलाचा. महाराज तो बिलाचा ऐंशी वर्षाच्या बाबाने कागद पाहिला आणि बाबा ढसा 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 रडू लागले, कारण दवाखान्याचं बिल निघलेलं होतं साठ लाख रुपये. किती बिल निघलं? साठ लाख रुपये बिल निघलं. बाबाला काही कळत नव्हतं, डॉक्टरला काही कळत नव्हतं, रडत होते रडत होते. डॉक्टरने विचारलं बाबा काय झालं काय झालं सांगा ना, रडायला काय झालं? अगोदर तर म्हणत होते काय पैसे लागू ते तर लागू दे, आता बिल कायला बरोबर का रडायला लागलात? पण डॉक्टरला थोडी दया आली, म्हणले चला वारकरी आहेत माळकरी आहेत, पाच लाख कमी करतो, आपलं इन्कम नका का पण पंचावन्न लाख जेवढी फीस आहे तेवढी द्यावा लागन बाबा. पण बाबा ऐकत नव्हते, रडत होते रडत होते, कुणाला काही कळाना. दोन पोरं समजून सांगू लागले बाबा साठ लाखच काय, साठ कोटी बिल आलं असतं तरी आपण दिलं असतं, तुम्ही रडता का ह्याचं कारण तरी सांगा. ऐका बरं का. ऐंशी वर्षाच्या बाबाने हात जोडले आणि डॉक्टरला उत्तर दिलं, म्हणलं डॉक्टर साहेब तुम्ही माझं हृदय फक्त तीन तास सांभाळलं तर तीन तासाचं बिल साठ लाख रुपये काढलं, त्या देवानी माझं हृदय ऐंशी वर्ष सांभाळलं, एक रुपयाचं सुद्धा बिल काढलं नाही. मला सांगा बरं, या ठिकाणी कुणाचं साठ वय, कुणाचं पन्नास आहे, कुणाचं चाळीस आहे, कुणाचं तीस आहे, देव कुणाच्या स्वप्नात तरी आला का? हा म्हणला का देव हे बघ तुझं एक लाख रुपये बिल निघलंय? देवाने याय पाहिजे होतं मला. मला असं वाटतं देवाने स्वप्नात येऊन सांगाय पाहिजे होतं, किंवा देवानी ते एक असं मीटर बसवाय पाहिजे होतं, मीटर युनिट. जो नीट वागला त्याचं युनिट जरा कमी, जो वाईट वागला ना असं त्याचं युनिट गप्पा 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 बिल निघाय पाहिजे होतं. ही देवाची आपल्यावरती कृपा आहे हो. हा त्याचा स्वभाव आहे महाराज. प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा असतो, तसा देवाचा स्वभाव सांगितला की तो भक्तांना कोणत्याही परिस्थितीमध्ये जवळ करतो. भक्ता राखे पायापाशी, देव ओळखून परमार्थ करावा. मी तर असं म्हणेल, ऐका बरं का, संत वाङ्मयाच्या आधारे गाथा ज्ञानेश्वरीच्या आधारे आपल्याला देवाचा स्वभाव कळन, पण माणसाला माणसाचा स्वभाव कळणं लय कठीण आहे गुरुजी. हा, माणसं ओळखा येत नाहीत महाराज. मी असं म्हणेल गावातले माणसं तरी कळतील कसेच, पण नेमके घरातलेच माणसं कसे ते कळत नाहीत. नेमका पोराचा स्वभाव कसा आहे बापाला माहित नाही, आणि बाप कसा वागतो पोराला माहित नाही. माहिती कुणाला कुणाचं हे जाऊ द्या. एकाच खोलीमध्ये देव ब्राह्मणाच्या साक्षीने शपथ घेतलेली असते नवरा बायकोनी राहायची. त्या नवरा बायकोचा स्वभाव एकमेकाला माहित नाही. जर पती पत्नीचा एकमेकाला स्वभाव माहित झाला असता तर आपल्या महाराष्ट्रामध्ये घटस्फोटासारखे आणि आत्महत्यासारखे प्रकरण झाले नसते महाराज. माणसाचा स्वभाव लय विचित्र आहे. त्यातले ते आपल्या भारतातले माणसं तर कळतच नाहीत. तुम्ही जगाच्या पाठी कुठेही फिरा, सगळ्यात हुशार भारतातले माणसं आहेत. किती हुशार आहे सांगू का तुम्हाला? अमेरिकेमध्ये लय चोर वाढले होते म्हणून त्यांनी चोर पकडण्याची मशीन बनवली. एका तासामध्ये पाचशे चोर पकडली. किती? पाचशे चोर पकडली. ती मशीन जपानला नेली, एका तासामध्ये एक हजार चोर पकडली. ती मशीन भारतात आली, मशीनच चोरीला गेली. एवढे हुशार आहेत कुठले? भारतातले माणसं. अजून एक नमुना सांगतो, भारतातले माणसं किती हुशार आहेत. माझा थोडा आवाज वाचून असताना ऐकून असताना, अमेरिकेमध्ये प्रत्येक कामासाठी त्यांनी रोबोट बनवलेत. रोबोट घरातलं किचन काम करायला रोबोट, पाहुणे रावळे आले चहा द्यायला रोबोट, पाय दाबायला रोबोट, मशीनीत का नाही? मग महाराज त्यांनी असा एक रोबोट बनवलाय, बूट पॉलिश करायला एक रोबोट बनवलाय बघा. आणि ते मशीनी अशा चौका चौकात ठेवल्यात. आपलीकडे चौका चौकामध्ये माणसं बसलेली बूट पॉलिश करा, तिकडे तसं नाही गुरुजी. त्या मशीन मध्ये पाय घालायचा, ब्रश बाहेर निघतो, बूट पॉलिश होतो, पाय बाहेर काढायचा, दुसरा पाय घालायचा, ब्रश बाहेर निघतो, बूट पॉलिश होतो, पण दुसरा पाय बाहेर निघत नाही. ती मशीन अशी पाय पकडून ठेवती, जोपर्यंत शंभरची नोट टाकत नाही पायच बाहेर निघत नाही. किती हुशार आहेत कुठले? अमेरिकेचे. त्यांना काय माहिती भारताचा माणूस तिथं येईन. ह्याच्या लक्षात आलं, पहिला पाय घातला की पाय बाहेर निघतोय आणि दुसरा पाय घातला की पाय मशीन पकडून ठेवती. ह्यांनी पहिला पाय घातला, बूट पॉलिश केला, दुसऱ्या मशीन मध्ये गेला आणि दुसरा पाय घातला. <laughs> लय हुशार आहेत महाराज भारतातले माणसं. प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा आहे. आता इथं जेवढे माणसं आहेत प्रत्येकाचा स्वभाव सारखा असेल का? कायचा प्रेम स्वभाव आहे, कायचा रागीट स्वभाव आहे, कायला समाजसेवा करायची सवय असते, कायला द्वेष करायची सवय असते. प्रत्येकाचा स्वभाव, नवरा बायकोचा स्वभाव सारखा नाही, बायकोचा वेगळा आहे, नवऱ्याचा वेगळा आहे. काय कायचा अपमान करायचा स्वभाव आहे, कायचे मान देण्याचा स्वभाव आहे. काय काय माता मला उगा नवऱ्याचा अपमान करतात, उगा आपलं उग घेणं न देणं, कंदी लावून येणं, येड्याच्या खिशाला तीन तीन पिणं. <laughs> एका माता माऊली नवऱ्याला सहज विचारला, ऐका बरं का, म्हटली होय व. <laughs> येऊ म्हटला काय? ती म्हटली तुम्हाला झाडावर चढता येतं का हो? तो म्हटला नाही बा. <laughs> ती म्हटली काय हो, तुमच्यापेक्षा माकडं बरी येत, भरा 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 झाडावर चढतेत. त्याला असला राग आला ना महाराज, ह्याने पंधरा दिवस प्रॅक्टिस केली. कशाची? झाडावर चढण्याची. पंधराव्या दिवशी बायको जवळ गेला आणि म्हणला हे बघ मला आता असं भरभरा झाडावर चढता येतं. ती म्हटली मग माय माकडात आणि तुमच्यात काय फरक आहे?
हा स्वभाव आहे ना. तसं भगवान परमात्म्याचा स्वभाव आहे. म्हणलं काय स्वभाव आहे? तो भक्ताला जवळ करतो, भक्ता राखे पायापाशी. भक्ताला जवळ करतो एवढ्यावर नाही, मग दुर्जनाशी संहारी. भक्ताला जवळ करतो आणि दुर्जनाचा नाश करतो. आता ऐका, भक्ताला जवळ करतो ह्याच्यासाठी काय लागत नाही आम्हाला माहिती, पण दुर्जनाचा नाश करायचा का सोपं आहे का बरं? मग दुर्जनाचा नाश करण्यासाठी भगवान परमात्मा साहित्य काय वापरतो? अभंगात
घेऊन या चक्र गदा, घेऊन या चक्र गदा, घेऊन या घेऊन या घेऊन या चक्र गदा, घेऊन या चक्र गदा,
घेऊन या चक्र.
हाती धंदा हाती धंदा हाती धंदा करिता, हाती धंदा हाती धंदा हाती धंदा करिता, भक्तरा कृपया पासी, भक्तरा कृपया पासी. हाती धंदा हाती धंदा हाती धंदा करीतो.